डॉक्टर सुशीला नायर म्हणाल्या, डॉक्टर आंबेडकर हे फार दिवसांपासून आजारी होते. त्यांचा मृत्यू हा सर्वसाधारण व नैसर्गिक परिस्थितीत घडून आला. मग संशय घेण्यास काय कारण घडले आणि चौकशी का केली? पंडित जी. बी. पंत म्हणाले, जेव्हा आम्हाला अशी विनंती करण्यात आली की चौकशी करा तेव्हा करणे आवश्यक नाही, परंतु जेव्हा लोकसभेच्या 19 सभासदांनी आम्हास लेखी कळविले तेव्हा आम्हाला वाटले की लोकसभेच्या अशा सन्माननीय सभासदांच्या विनंतीचा मान राखण्यासाठी चौकशी करावी.
नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या उत्तरार्धातील 12व्या भागात आपण सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. या भागात आपण पाहणार आहोत मृत्यू चौकशी कमिटी आणि लोकसभेतील प्रश्नोत्तरे.
मृत्यू चौकशी कमिटी. डॉक्टर आंबेडकरांनी अतिशय कष्टपूर्वक बांधलेली राजकीय संघटना आपल्या नेतृत्वाखाली यावी, केवळ या ईर्षेने प्रेरित झालेल्या आणि स्वतःला आंबेडकरांचे राजकीय वारस मानणाऱ्या या स्वयंघोषित नेत्यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी मला पद्धतशीरपणे दूर लोटण्यासाठी जनतेच्या मनात संशयाचे भूत उभे केले. कारण साहेबांच्या नंतर समाजाचे नेतृत्व आपोआप माझ्याकडेच आले असते. मग या नेत्यांच्या नेतृत्वाचा कंड कसा शमला असता? आणि म्हणून माझ्या विरुद्ध रान उठवून अडाणी जनतेची पद्धतशीर दिशाभूल करण्याचा चंग या नेते मंडळींनी बांधला. त्या दृष्टीने त्यांनी नेहरू, गृहमंत्री पंत यांच्या गाठी भेटी घेतल्या. दिल्लीत 1-2 सभा घेतल्या. यशवंतकडून दिल्लीच्या पोलीस कमिशनरकडे अर्जही द्यायला त्याला भाग पाडले. दलितातील राजकीय नेत्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूचे जाणीवपूर्वक गूढ निर्माण केले. आंबेडकरांच्या नंतर आलेल्या दलित नेतृत्वाचा माझा राजकीय बळी देण्याचा कोणता डाव होता हे कोणाही सुज्ञ माणसाला समजणे फारसे अवघड नाही. त्याप्रमाणे जाणीवपूर्वक वातावरण तापविण्यात आले. तत्कालीन 19 खासदारांनी लेखी पत्र देऊन डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूची चौकशी करण्याची प्रधानमंत्री व गृहमंत्री यांच्याकडे मागणी केली. त्या सदस्यांच्या विनंतीला मान देऊन सरकारने मृत्यूची चौकशी करण्यासाठी Deputy Inspector General of Police Shri Saxena यांची नेमणूक केली. सक्सेना यांनी चौकशी करून वैद्यकीय साक्षी पुरावे दाखल करून घेतले. तसेच Director General Health Service Bharat सरकार यांनी नेमलेल्या स्पेशल मेडिकल बोर्डाने डॉक्टर आंबेडकरांचे 5 इलेक्ट्रोकार्डिओग्राम तपासून आपले निष्कर्ष दिले. सर्व साक्षी पुरावे, डॉक्टरांचे रिपोर्ट्स व साक्षी तसेच स्पेशल मेडिकल बोर्डाचे निष्कर्ष या सर्वांचा काळजीपूर्वक व सखोल अभ्यास करून Deputy Inspector General of Police Saxena यांनी असा निष्कर्ष काढला.
की कुठल्याही तऱ्हेच्या संशयास जागा नसताना असे सिद्ध झाले आहे की डॉक्टर आंबेडकरांचा मृत्यू हा नैसर्गिक कारणांमुळे झालेला आहे. म्हणून कुठल्याही भानगडीबद्दल संशय घेण्यास कुठलाही पुरावा उपलब्ध नाही. डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूसंबंधी चौकशी करण्यासाठी नेमलेला पोलीस अधिकारी सर्व साक्षी पुराव्यांच्या आधारावर, मेडिकल बोर्डाच्या निष्कर्षाच्या आधारावर आपला अहवाल सादर करून डॉक्टर आंबेडकरांचा मृत्यू नैसर्गिक कारणांमुळे झाला आहे या निष्कर्षाला आला. तरीही राजकीय नेत्यांनी मृत्यू अहवालाचे भांडवल करून सदैव वातावरण दूषितच ठेवले आणि त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी त्यांना ही भूमिका चालू ठेवण्याशिवाय गत्यंतरच नव्हते. वस्तुतः पोलीस चौकशीचा अहवाल नेहमीच गुप्त असतो, परंतु केवळ संशयाला जागा राहू नये म्हणून गृहमंत्र्यांनी डेप्युटी इन्स्पेक्टर जनरल यांनी सादर केलेल्या अहवालातील त्यांचे तसेच हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर तुळपुळे व डॉक्टर तिरोडकर आणि स्पेशल मेडिकल बोर्ड यांचे सर्व निष्कर्ष लोकसभेत सादर केले. परंतु राजकीय ध्येयाने प्रेरित झालेल्या दलित नेत्यांचे समाधान होणे शक्यच नव्हते, म्हणून त्यांनी सदैव रान उठवत ठेवले. मृत्यू अहवाल, लोकसभेतील प्रश्नोत्तरे. लोकसभेत 9 डिसेंबर 1957 रोजी तत्कालीन खासदार BC Kamble यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूच्या चौकशी अहवालासंबंधी प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाला गृहमंत्री गोविंद वल्लभ पंत यांनी पुढीलप्रमाणे उत्तर दिले. G. B. Pant, Deputy Inspector General of Police, Delhi यांनी सादर केलेल्या गुप्त अहवालाची प्रत सभागृहापुढे ठेवणे हे योग्य होणार नाही असे मला वाटते. तथापि मी सन्माननीय सभासदांना सांगू इच्छितो की ज्या पोलीस ऑफिसरने काळजीपूर्वक चौकशी केली आणि वैद्यकीय साक्षी पुरावे दाखल करून घेतले, त्याने असा निर्णय घेतला आहे की कुठल्याही तऱ्हेच्या संशयास जागा नसताना असे सिद्ध झाले आहे की डॉक्टर आंबेडकरांचा मृत्यू हा नैसर्गिक कारणामुळे झाला आहे. म्हणून कुठल्याही तऱ्हेच्या भानगडीबद्दल संशय घेण्यास कुठलाही पुरावा उपलब्ध नाही. Deputy Inspector General of Police यांनी मुंबईचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर तिरोडकर व डॉक्टर तुळपुळे यांचीसुद्धा साक्ष नोंदवली आहे. डॉक्टर तिरोडकर यांनी डॉक्टर आंबेडकरांची प्रकृती 1946 ते 1956च्या दरम्यान बऱ्याच वेळा तपासली होती. त्यांचे म्हणणे पुढीलप्रमाणे. Last time in 1956, when I saw Dr. Ambedkar, he was definitely showing signs of congestive cardiac failure. In view of the long history of his illness and the state of his health in which I saw him, I am surprised how he could have lived such a long time as he did.
शेवटच्या वेळी 1956मध्ये जेव्हा डॉक्टर आंबेडकरांची प्रकृती मी तपासली तेव्हा हृदयविकाराच्या सर्व खुणा स्पष्ट दिसत होत्या. त्यांच्या आजाराचा दीर्घ इतिहास पाहता ज्या अवस्थेत मी त्यांना शेवटी पाहिले त्यावरून ते इतके दिवस जगले याचेच मला आश्चर्य वाटते. डॉक्टर तुळपुळे. डॉक्टर तुळपुळे यांचा पुरावा पुढीलप्रमाणे. I examined Dr. Ambedkar several times during past 3 to 4 years. He was suffering when in 1953 or thereabout from congestive cardiac failure following bronchopneumonia. His cardiograms showed progressive deterioration, and when seen last a few months before his death, he was suffering from an attack of cardiac asthma. Considering his age, long-standing diabetes and continued weakness of heart accompanied by occasional period of cardiac failure, his general health could be regarded as seriously damaged. शेवटच्या 3-4 वर्षात डॉक्टर आंबेडकर यांची प्रकृती मी बऱ्याच वेळा तपासली. 1953 साली किंवा त्या सुमारास त्यांना ब्रॉन्कोन्युमोनिया झाला होता आणि नंतर हृदयविकाराचा आजार जडला. त्यांचे कार्डिओग्राम्स त्यांची प्रकृती हळूहळू खालावत चाललेली आहे असे दर्शवित होते. त्यांच्या निधनापूर्वी काही महिने अगोदर मी त्यांची प्रकृती तपासली असताना त्यांना हृदयाचा दमा जडलेला होता असे दिसून आले. त्यांचे वय, दीर्घकाळ मधुमेहाचा विकार, हृदयाची सारखी वाढत जाणारी अशक्तता आणि अधूनमधून उद्भवणारा हृदयविकाराचा आजार याचा विचार करता त्यांची प्रकृती सर्वसाधारणपणे गंभीररित्या खालावली होती असे मानता येईल. स्पेशल मेडिकल बोर्डाचे सदस्य. डायरेक्टर जनरल हेल्थ सर्व्हिस, भारत सरकार यांनी नेमलेल्या स्पेशल मेडिकल बोर्डाने डॉक्टर आंबेडकरांचे 5 इलेक्ट्रोकार्डिओग्राम्स तपासले आणि त्यांचे म्हणणे असे आहे, We are of unanimous opinion that Dr. B. R. Ambedkar had an attack of coronary thrombosis in April 1953. Thereafter, the electrocardiogram shows cardiac changes of another attack in 1954. In view of the fact that he was a diabetic and had myocardial degeneration, it is possible that he could have had a fatal attack of coronary thrombosis before his death.
आम्ही सर्वजण एकमताचे आहोत की डॉ. आंबेडकरांना एप्रिल 1953मध्ये करोनरी थ्रोम्बोसिसचा झटका आला होता. त्यानंतर इलेक्ट्रोकार्डिओग्राम्स असे दाखवितात की 1954 साली पुन्हा तोच विकार होता. डॉ. आंबेडकरांना मधुमेह होता, तसेच त्यांना मायोकार्डियल डिजनरेशनही होते. ही वस्तुस्थिती गृहीत धरता त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांच्यावर करोनरी थ्रोम्बोसिसचा प्राणघातक झटका आला असण्याची दाट शक्यता आहे. लोकसभा प्रश्नोत्तरे. डॉ. आंबेडकरांच्या मृत्यू अहवालावरील गृहमंत्र्यांच्या निवेदनावर पुढीलप्रमाणे प्रश्नोत्तरे झाली. बी. सी. कांबळे म्हणाले, सन्माननीय गृहमंत्री या सभागृहास सांगू शकतील का की आता उल्लेख केलेल्या डॉक्टरांशिवाय इतर कोणत्या डॉक्टरांचे निवेदन नमूद केले आहे का? जर असेल तर त्या डॉक्टरांची नावे, पत्ते सांगू शकाल का आणि त्यांची निवेदने सभागृहापुढे ठेवाल काय? गृहमंत्री पंडित जी. बी. पंत म्हणाले, प्रश्न विचारणाऱ्या सन्माननीय सभासदास व इतरांना ज्यांच्याविषयी थोडा संशय येतो ते म्हणजे दुसरे एक डॉक्टर ॲडिंग्टन हे आहेत. त्यांचा पुरावा काही उपयोगाचा नाही आणि ज्या अर्थी मला वाटते की हे प्रश्न विचारणारे सन्माननीय सभासद व त्यांच्याशी सहमत असलेले इतर यांच्यासाठी तो पुरावा ग्राह्य नाही, त्या अर्थी मी त्याचा उल्लेख केलेला नाही. बी. के. गायकवाड म्हणाले, संबंधित अधिकाऱ्याने किती साक्षीदार तपासले आणि त्यांची निवेदने दाखल करून घेतली हे मला सांगाल का? पंडित जी. बी. पंत म्हणाले, बरेच सभासद आणि त्याशिवाय देखील इतर काही जण. नौशीर भरूचा म्हणाले, संपूर्ण अहवाल सभागृहापुढे ठेवण्यासाठी काय विरोध आहे? पंडित जी. बी. पंत म्हणाले, कारण पोलीस चौकशीचे अहवाल प्रसिद्ध केले जात नसतात. नौशीर भरूचा म्हणाले, अशा या बाबतीत अपवाद असावा. पंडित जी. बी. पंत म्हणाले, हे असे करणे योग्य होणार नाही, कारण इथे संसदेचे सभासद तसेच इतर साक्षीदार आहेत. जेव्हा पोलीस अधिकारी त्याचा रिपोर्ट नमूद करतो तेव्हा दिलेल्या साक्षी पुराव्याबद्दल तो स्वतःची भाषा वापरतो. मी आपणापुढे मूलभूत गोष्टी ठेवलेल्या आहेत. जो कोणी या प्रश्नाकडे वस्तुनिष्ठ व पक्षातीत भूमिकेने पाहतो त्यास या गोष्टीमुळे खात्री पटेल की ज्या खऱ्या कारणामुळे मृत्यू आला त्याबद्दल बिलकुल संशय नाही. डॉक्टर सुशीला नायर म्हणाल्या, डॉक्टर आंबेडकर हे फार दिवसांपासून आजारी होते. त्यांचा मृत्यू हा सर्वसाधारण व नैसर्गिक परिस्थितीत घडून आला. मग संशय घेण्यास काय कारण घडले आणि चौकशी का केली? पंडित जी. बी. पंत म्हणाले, जेव्हा आम्हाला अशी विनंती करण्यात आली की चौकशी करा तेव्हा करणे आवश्यक नाही, परंतु जेव्हा लोकसभेच्या 19 सभासदांनी आम्हास लेखी कळविले तेव्हा आम्हाला वाटले की लोकसभेच्या अशा सन्माननीय सभासदांच्या विनंतीचा मान राखण्यासाठी चौकशी करावी. नंतर सरकार व चौकशी अधिकारी यांच्यामध्ये चौकशीच्या हुकुमापासून तो थेट अहवाल दाखल करून घेईपर्यंत जर काही पत्रव्यवहार घडला असेल तर सरकार तो पत्रव्यवहार सभागृहापुढे दाखल करील काय, असा प्रश्न विचारण्यात आला असता गृहमंत्री पंडित जी. बी. पंत म्हणाले, मला वाटत नाही की कुठल्याही तऱ्हेचा पत्रव्यवहार घडलेला आहे. फक्त चौकशी करावी असे सांगण्यात येऊन ज्या ज्या संबंधित बाबी आम्हाकडे आल्या त्या त्याचकडे पाठविल्या. कुठल्याही परिस्थितीत सरकार आणि त्यांच्या अधिकाऱ्यांमध्ये घडलेला पत्रव्यवहार प्रसिद्ध केला जात नाही. भारत सरकारतर्फे लोकसभेत अगदी स्पष्ट सिद्धांत नि प्रत्यक्ष अहवालातील उतारे देऊन खुलासा करण्यात येऊनही दलित नेत्यांनी मृत्यू अहवालाचे भांडवल करून अडाणी दलित जनतेची सदैव दिशाभूल केली आणि आपली नेतृत्वाची पोळी भाजून घेतली. परंतु नंतरच्या काळात जी सुशिक्षित व चिकित्सक तरुण पिढी निर्माण झाली त्यांनी या नेतृत्वाच्या भूलथापांना बळी पडण्याचे नाकारल्याने ही नेते मंडळी अडगळीत पडली. इतकेच नव्हे तर राजकीयदृष्ट्या पूर्णतः नेस्तनाबूत झाली आहेत. पुढील भागात पाहू डॉक्टर आंबेडकर हयात असते तर. भेटू पुढील भागात.